अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण महिन्यामध्ये अशा काही महत्त्वाच्या वस्तू आहेत की त्या आपल्याला कुणी कितीही मागितल्या तरी द्यायच्या नाहीत बघा. मग आता श्रावण महिन्याला सुरुवात तर होत आहेच. मग श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलै दोन हजारपासून सुरू होत असून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, पूजा विधी या सगळ्या गोष्टी आल्याच त्यासोबत. मग आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडं जर समजा कोणी कितीही ही वस्तू मागितली तर आपल्याला चुकून देखील द्यायची नाही. या महिन्यामध्ये आपल्याला बघा, नाहीतर बघा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, संकट, दारिद्र्य या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. मग आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट करतो, आपल्याला करावेच लागतात आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात बघा. त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय होतं, आपणच काही म्हणजे आता आपल्याला माहिती नसतं, कुणीच बघा हौसेनं कधीच चूक करत नाही जीवनामध्ये की जेणेकरून आपणच आपल्या हाताने संकट ओढून घेतो, असं तर कुणीच करणार नाही. मग बघा आपण दुसऱ्यांचा दोष देतो, ह्याची नजर लागली, तसं झालं, असं झालं, पण असं नाही. कधी कधी बघा नकळत चुका होऊन जातात. मग बघा सूर्यास्तानंतर किंवा साडेसहा वाजेनंतर काही वास्तू समजा आपले शेजारचे आपले असे कुणी मागायला आले, एक मदत म्हणून आपण देतो. पण हा श्रावण हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका होऊ द्यायच्याच नाहीत. कुणी कितीही वस्तू मागितली तरीही आपल्याला ही वस्तू द्यायची नाही. बघा तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याला देताय हे लक्षात ठेवा. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देताय. याचा अर्थ असा होतो बघा, हा महिना आहे ना, जेवढं आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला त्याचं इच्छित फळ प्राप्त होतच. मग श्रावण महिन्यामध्ये जर आपण ह्या चुका केल्या ना तर त्याचे वाईट फळ सुद्धा आपल्याला भोगावेच लागतील. तर बघा सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान भोलेनाथांचे पूजा सामग्रीचे सामान. कोणत्याही प्रकारच्या सामग्रीचं सामान असू द्या, पूजेचं काही सामान कोणी म्हटलं माझ्याकडं दे, माझ्याकडं नाही आहे, समजा थोडक्यात भोलेनाथांचा ग्रंथ, शिवलीलामृत वगैरे काही पूजेचं सामान, तर ते आपल्याला चुकून देखील कोणाला द्यायचं नाही. कारण की हे साक्षात देवास्वरूपच असतं. आपण आपले देव कोणाला देऊ का? नाही ना. तर लक्षात ठेवा, पूजा सामग्रीचं सामान हे कोणतं पण असू द्या, हे दुसरं अजून कुठलंही असू द्या, पण आपल्याला हे कोणालाच सामान द्यायचं नाही आपण, कारण की बघा हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगलं गोष्ट असते. आता दान करणं पण ते पण एक चांगले, पण ते लिमिटमध्ये केलं पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे देखील आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण मग मागताना देखील लक्षात ठेवा, कोणत्या गोष्टी मागू नका. आणि नवीन समजा द्यायचंच आहे तर तुम्ही नवीन ग्रंथ, नवीन महादेवाच्या पूजेचं सामान नक्कीच घेऊन देऊ शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत. लवंग, वेलची, इलायची देवास्वरूप म्हणतो, हे म्हणजे धने या कधी पण आपण संध्याकाळी कोणालाही द्यायच्या नाहीत. अगदी या संपूर्ण श्रावण महिना आणि पूर्ण चातुर्मास म्हटलं तरी देखील चालेल. घरातील सुख समृद्धी निघून जाते आणि माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्यात. ते आपण दुसऱ्यांना देतोय, भलेही तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, पण ते त्यांना योग्य वाटत नाही आणि तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगा. त्यानंतर आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपलं जे घड्याळ असतं ते शक्यतो कुणी इमर्जन्सी मागितलं तर मागत तर नाही, पण चुकून मागितलं तर कधीच कुणालाच द्यायचं नाही. कारण की घड्याळ हे आपली वेळ दाखवत असतं, चांगली वेळ. बघा आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपलं आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्यावर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ जे आहे ते कधी पण कोणाला देऊ नये. आणि बघा घड्याळ घरामध्ये बंद कधीच ठेवायचं नाही, हे चुकीचं असतं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपले घड्याळ इतरांना देऊ नये आणि आपल्या घरामध्ये बंद घड्याळ देखील ठेवायचं नाही. ताबडतोब दुरुस्त करा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण हो या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या वास्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम हा आपल्या जीवनावर होतच असतो. भलेही ती वस्तू निर्जीव असू द्या, पण आपण तिथे राहतोय, आपण त्या वस्तूंना इतकं एक सजीव असल्यासारखं जपतो, मग त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर नक्कीच होतो. त्यानंतर आपण बघा भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो. महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. पांढरे वस्त्र त्याऐवजी तुम्ही नवीन घेऊन नक्कीच दान करू शकता, पण आपण वापरलेली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला कधीच देऊ नका. द्यायचीच असेल तर नवीन घेऊन द्या, पण आपण ती वापरतोय तर कोणतरी म्हणतंय दोन मिनिटं दे, तसं करूच नका. त्यानंतर बघा आता रो रोजच्या वापरातली वस्तू अगदी थोड्या वेळासाठी कोणाला देणं हे चुकीचं आहे. अशाच प्रकारे पांढरे वस्त्र जे आहे तर ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावणामध्ये समजा आपण काळे कपडे दान करू नका. तुमच्यासोबत समजा याचा आपल्या जीवनावरती नक्कीच एक वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही काळं कपडे दान करायचेच नाहीत.
त्यानंतर महत्त्वाचं अगदी बघा, बऱ्याचशा महिला पुरुष हे करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून मागू नका, यामुळे उधार मागाल पण तुमचं संपूर्ण आयुष्य उधारीमध्ये जाईल. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. हा महिना इतका पवित्र आहे, तुमच्याकडे जेवढं आहे त्याच्यामध्येच आपण समाधानी आनंदी आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे ॲडजस्ट करा, पण कोणाकडं मागू नका आणि कोणाला उधार देखील देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतोय हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टीच करायच्या आहेत. आपल्याकडून पण चुका होऊ द्यायच्या नाहीत आणि दुसऱ्यांना पण आपल्याला या गोष्टी होतील आपल्या बाबतीत असं त्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, आता श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला कोणीही समजा दारात आलं तर त्याला हाकलून लावू नका, मारू नका. दारात जर आले प्राणी तर नक्कीच त्यांना काहीतरी खाऊ घाला, जेणेकरून आपल्याला त्यांचा देखील आशीर्वाद लाभेल. आणि हा इतका पवित्र महिना आहे की आपल्याला काय माहिती आपल्या दारामध्ये खरंच गाय आली का, गाईचं रूपामध्ये आपल्या घरी नक्कीच भोलेनाथ आले. त्यामुळे अशी चूक करू नका. कुणी सुवासिनी स्त्री कुमारिका घरी आली, समजा सुवासिनी आली तर नक्कीच त्यांची ओटी भरा. कुमारिका आली घरी तर नक्कीच फळं वगैरे खायला द्या. तर अशा प्रकारे बघा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बघा आपल्याकडून काही चुका नाही झाल्या तर आपल्याला नक्कीच श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही व्रत वैकल्य करू त्याचा आपल्याला चांगलं फळ प्राप्त होईल, आपल्या जीवनामध्ये नक्कीच काहीतरी चांगला बदल होईल. तर अशा प्रकारे बघा आपण श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत त्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.